ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अजित पवार बनले बीडचे पालकमंत्री, पण पहा काय म्हणाल्या मंत्री पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर करण्यात आले असून यामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे. यामुळे याबद्दल भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांना विचारलं असता त्यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले मंत्री पंकजा मुंडे.
पण तुमचे लावणारे लावायचं ते लावतील, पण तरीही मी सांगते, मी कुठलीही चॉईस देण्याचं कारण नाही. आत्तापर्यंत माझं राजकीय जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मी एक टर्म मंत्री राहिले 5 वर्ष, तेव्हा मी बीडची पालकमंत्री होते. पण आता जर जे मला मंत्रिपद दिलं ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे. मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्हाला बीडचं नाही दिलं, तर मी म्हटलं बीडचं दिलं असतं तर नक्कीच आनंद झाला असता, पण जालन्यातही खूप आनंद आहे, लोक आनंदात आहेत. आता शेवटी माझं काम जिथून माझा मतदारसंघ आहे तिथली सेवा करणे, याचा अर्थ मी याच्यावर नाराज अजिबात नाही. उलट जालन्यात जल्लोष चालू आहे, खूप आनंदाने लोक माझं स्वागत करतायत आणि जालन्यासाठी चांगलं करण्याची संधी मला मिळते. बीड तर मी माझंच आहे, बीडसाठी तर मी कामच करणार आहे. तसं तर राज्याची मंत्री म्हणून राज्यासाठी मला काम करायचं आहे आणि त्यामुळे मला कुठलाही चॉईस असण्याचं कारण नाही. जो पक्षाने निर्णय दिला, विधान परिषद लढवली, मी मान्य केलं. पहिले मला मंत्रिपद जे दिलं ते मी लगेच मान्य केलं. मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चार्ज घेऊन मी कामाला लागले. रोज तुम्ही पाहाल सोशल मीडियावर की मी रोज काम करते. तर मला काम करणं महत्त्वाचं वाटतं. काम कोणतंही मी लहान मानत नाही आणि कोणताही भाग हा माझ्यासाठी तेवढाच आहे, तेवढंच प्रेम करणारे लोक जालन्यात देखील आहेत.
दोन मंत्रिपद दिले बीड जिल्ह्याला, पण एकाही मुंडे घराण्यातल्या एकाही माणसाला पालकमंत्री पद दिलं नाही. यामध्ये कुणाचं षडयंत्र वाटते का?
मी असं काही मानत नाही. मी प्रेसमध्ये आधीही म्हणलं होतं, जर अशी कुणाची परिस्थिती असेल आणि असं वाटतंय तर हे मंत्रिपद अजितदादांनी घ्यावं, हे मी खूप आधी म्हणले, तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि अजितदादा यापैकी कोणीही नेतृत्व स्वीकारलं तर आम्ही त्याचं स्वागतच करणार आणि उलट त्यांच्याबरोबर आम्ही अजून खांद्याला खांदा लावून काम करणार. माझ्या मनामध्ये यत्किंचित मी रेणुका मातेच्या द्वारामध्ये आहे, मला अजिबात वाटलं नाही की हे जिल्हा का तो जिल्हा का, मी काही चॉईस दिलेला नाही. पण नॅचरली माझ्या जिल्ह्याला वाटलं की आपल्या ताई असाव्या, एवढे वर्ष मी काम केले, तर ते निसर्ग आहे. ह्याच्यात पंकजाताई नाराज, पंकजाताई अमुक तमुक असं अजिबात नाही.
महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्तारात यंदा भाजपकडून पंकजा मुंडे यांना तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्यात आलं. यामुळे एकाच जिल्ह्यात बहीण भाऊ दोन मंत्री झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. मात्र बीड जिल्ह्यात घडत असलेल्या घटनांमुळे दोन्ही बहीण भावांना बीडचे पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही. यामध्ये धनंजय मुंडे यांना महाराष्ट्रात कुठेही पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही, तर त्याच ठिकाणी भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांना मात्र जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आलं. या संदर्भात त्यांना विचारलं असता अजित पवार बीडचे पालकमंत्री बदल्याबद्दल त्यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.